एकीकडे पाकिस्तान आणि दुसरीकडे बांगलादेश, भारताचे दोन्ही शेजारी गेल्या पंच्याहत्तर वर्षात सातत्यानं कमी अधिक फरकानं सतत राजकीय धुमश्चक्रीनं ग्रासलेले असतात. दोन्ही देशांमध्ये राजकीय अस्थिरता जणू अस्तित्वाची ओळखच बनली आहे. बांगलादेशमध्ये गेल्या ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू झालेला राजकीय संघर्ष अद्यापही संपला नाहीये. शेख हसीनांच्या पक्षाचं अस्तित्वच रद्द करण्याच्या मागणीनं गुरुवारी बांगलादेशात हिंसाचार झाला. चार लोकांचा मृत्यू झाला. काय आहे अशांत बांगलादेशचं वर्तमान, पाहणार आहोत या खास रिपोर्टमधून.
बांगलादेशमध्ये पुन्हा संघर्ष. माजी अध्यक्षा शेख हसीनांच्या घराबाहेर धुमश्चक्री. अवामी लीगचं अस्तित्व संपवण्याची नॅशनल सिटीझन पार्टीची मागणी. अवामी लीग विरुद्ध एनसीपी संघर्ष पेटला. गुरुवारी दिवसभर बांगलादेशमधील गोपालगंज जिल्ह्यात तुफान राडा झाला. गेल्या ऑगस्ट महिन्यात पायउतार झालेल्या माजी अध्यक्षा शेख हसीनांच्या जिल्ह्यात पोलीस आणि कार्यकर्ते आमने सामने आले. ज्या आंदोलनानंतर शेख हसीनांना देश सोडावा लागला, त्या आंदोलनानं आता एका पक्षाचं रूप घेतलंय. त्याचं नाव आहे नॅशनल सिटीझन पार्टी किंवा एन सी पी. शेख हसीनांनी देश सोडण्यास आता वर्ष उलटलंय, तरीही त्यांच्या पक्षाची मान्यता काढण्यात आलेली नाहीये. ती तत्काळ काढण्यात यावी ही एन सी पीची मागणी होती. मागणी मान्य व्हावी यासाठी गुरुवारी हसीनांच्या वडिलोपार्जित घरावर मोठा मोर्चा काढण्यात आला. तिथेच एन सी पी आणि शेख हसीना समर्थकांच्या अवामी लीग यांच्यात जोरदार धुमश्चक्री झाली. पोलिसांना जमावावर ताबा मिळवण्यासाठी गोळीबार करावा लागला. त्यात चौघांचा मृत्यू झाला.
राजकीय, सामाजिक आणि भूराजनैतिक दृष्टिकोनातून बांगलादेश ही इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट एलिमेंटसाठी एक प्रयोगशाळा बनलेली आहे. इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट एलिमेंट्सचा म्हणजेच बांगलादेश छात्र शिबिर, त्याचबरोबर जमाते इस्लामी बांगलादेश या संघटनांचा सपोर्ट असणारी एन सी पी म्हणजेच नॅशनल सिटीजन पार्टी ही विद्यार्थ्यांची एक नवीन पॉलिटिकल पार्टी आहे आणि बांगलादेशमधल्या बी एन पी म्हणजेच बांगलादेश नॅशनल पार्टी, त्याचबरोबर बांगलादेश आवामी लीग या प्रस्थापित पक्षांना बाजूला सारून स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे.
अवामी लीगच्या कार्यकर्त्यांनी एन सी पीच्या नेत्यांची वीस वाहनं पेटवून दिली. अवामी लीगच्या कार्यकर्त्यांना एन सी पीच्या प्रमुख नेत्यांचा इतका धसका बसलाय की त्यांनी पक्षाच्या मुख्य कार्यालयात आश्रय घेतला. गोपालगंज हा परिसर अवामी लीगचा गड मानला जातो. तिथेच एन सी पीनं मोर्चा काढल्यानं संघर्षाला तोंड फुटलं. पोलिसांना गोळीबाराशिवाय पर्याय उरला नाही.
कारण गोपालगंज जिल्ह्यामध्येच बांगलादेशचे बांगबंधू शेख मुजीबुर रहमान यांचा दफनविधी त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आवामी लीगचं एक महत्वाचं प्रस्थ नक्कीच या गोपालगंज जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणूनच त्यांचं वर्चस्व मोडीत काढण्यासाठी अशा प्रकारचा प्रयत्न नॅशनल सिटीजन पार्टी करताना दिसतीये. मुळातच शेख हसीना यांचं सरकार घालवण्यामध्ये या विद्यार्थ्यांचा आणि त्यातल्या त्यात या विद्यार्थ्यांच्या पाठीशी असणाऱ्या इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशन बांगलादेश छात्र शिबिर, त्याचबरोबर जमाते इस्लामी बांगलादेश या संघटनांचा महत्वाचा रोल होता आणि या संघटनांना अप्रत्यक्षपणे पाकिस्तानच्या I S आयचं सुद्धा फंडिंग मोठ्या प्रमाणावर होतं.
गेल्या वर्षी बांगलादेशच्या पदच्युत अध्यक्ष शेख हसीना यांनी देश सोडून भारतात आश्रय घेतला होता. तेव्हापासूनच बांगलादेशात राजकीय उलथापालथी सुरू आहेत. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये मोहम्मद युनुस यांनी सत्तेची सूत्र हाती घेतली. त्यांनीच पुढील वर्षी एप्रिल महिन्यात निवडणूक घेण्याची घोषणा केली. त्यामुळे सगळ्याच पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. बांगलादेशात आतापर्यंत शेख हसीनांचा आवामी लीग आणि खालिदा झिया यांची बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी हे दोनच प्रमुख पक्ष होते. आता तिसरा नॅशनल सिटीझन पार्टी हा नवा पक्ष मैदानात उतरलाय. शेख हसीना स्वतः देशाबाहेर असल्यानं त्यांचा पक्ष तुर्तास कमकुवत आहे आणि त्यामुळे निर्माण झालेली राजकीय पोकळी एन सी पीला भरून काढायची आहे.
आता मुळातच बांगलादेशमध्ये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे की इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट एलिमेंट हे त्या ठिकाणी आपली मुळं जी आहे मजबूत करताना त्या ठिकाणी दिसत आहेत आणि राजकीय दृष्ट्या स्वतःला प्रस्थापित करण्यासाठी नॅशनल सिटीजन पार्टी ही हिंसाचाराचा वापर करताना आपल्याला स्पष्टपणे दिसते आणि याच आधारावर विरोधकांना कुठेतरी डायल्यूट करून, नामोहरम करून दोन हजार सव्वीस मध्ये जर राष्ट्रीय निवडणुका झाल्या तर त्या ठिकाणी आपलं राजकीय वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठीचा आटापिटा करताना या पॉलिटिकल पार्टीज आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत. मुळातच यावरून स्पष्टपणे दिसून येतं की बांगलादेशमध्ये राजकीय ध्रुवीकरण हे येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राजकीय हिंसाचार सुद्धा तिथे वाढलेला आपल्याला दिसणार आहे.
राजकारणात नुसतं पक्ष स्थापणे उपयोगी नसतं, निवडणुका जिंकाव्याही लागतात. एन सी पी समोर आता तेच आव्हान उभं राहिलंय. त्यामुळे स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी निवडणुकीपर्यंत असाच हिंसाचार पेटत राहील असं तज्ज्ञांचं मत आहे. Bureau report, N D T V Marathi.